सिन्नर शहरात नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणारे कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी आता तालुक्यातील तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी प्राप्त करून दिली असून सोमवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी लक्ष्मीनारायण लॉन्स येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुकाभरातून असंख्य तरुण तरुणींनी या मेळाव्यात आपला सहभाग नोंदविला.
नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या रोजगार मेळाव्यास माजी आमदार राजाभाऊ वाजे, ॲडव्हान्स लिमिटेडचे चेअरमन किशोर राठी, जिंदाल सॉ लिमिटेडचे H R head S B Sinha, ring plus ॲक्वाचे plant head Kamalakar टाक, सातपूर येथील सिप्रा कंपनीचे जनरल मॅनेजर मल्लिकार्जुन उमदी, युवा नेते उदय सांगळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे अनिल सरवार यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी तालुक्यातील दहावी, बारावी, I T I, diploma, degree, B pharmacy, D pharmacy झालेल्या तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता गुणवत्ता तपासणी करून सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. पंचावन्न कंपन्यांच्या सुमारे तीनशे जागांसाठी संधी देण्याकरिता या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा असंख्य तरुण तरुणींनी लाभ घेतला. मेळावा यशस्वीतेसाठी कामगार शक्ती फाउंडेशनचे रवींद्र गिरी, नवनाथ सरवार, दर्शन हिरे, संकेत राणे, मंगेश थोरात, गोकुळ नरोडे, अविनाश आव्हाड, पप्पू उसरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तसेच अनेकांच्या नोकऱ्याही या ठिकाणी गेलेल्या असल्यामुळे अनेक लोक या ठिकाणी सिन्नर शहरात भेटत होते आणि नोकरी पाहिजे, काम पाहिजे अशा प्रकारचा एक अनेक लोकांकडून ही गोष्ट सांगितल्या जात होती. आणि काही करा, आम्हाला नोकरी लावून द्या, खर्च वाढत चाललेला आहे, महागाई वाढत चाललेली आहे आणि आम्ही कुठल्याही प्र प्रकारचं काम करायला तयार आहोत, परंतु नोकरी पाहिजे, काम पाहिजे. आणि यातूनच आपले मार्गदर्शक राजाभाऊ असतील, उदयभाऊ असतील, यांच्या कामाच्या याच्यात कामाचं तिथून प्रेरणा घेऊन आणि मी एक असं ठरवलं की या सिन्नरमधील, सिन्नर तालुक्यातील आजूबाजूचे जे कोणी बेरोजगार तरुण तरुणी असतील यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मी काही कंपन्यांच्या गेटवर गेलो, तेथील लोकांना भेटलो, कोणी मालक होते, कोणी मॅनेजर होते आणि आमच्याकडं नोकरी आहे, काम आहे असं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणून मला सांगण्यात आलं. आणि मग मी एक माळेगाव, मुसळगाव, पास्ते आणि गोंदे येथील अनेक कंप अगोदर कंपन्यांची लिस्ट बनवली आणि या ठिकाणी या अधिकारी वर्ग असतील, मालक असतील, यांना भेटी घेतल्या आणि मी एक छोटासा रोजगार मेळावा आयोजित करत आहोत, तर आपण आपल्याकडे जर जी काही जागा असेल, जे काही रिक्रुटमेंट असेल, ही आपण आम्हाला सांगावी. आम्ही या ठिकाणी एक आपणासाठी एक उत्कृष्ट कामगार किंवा अधिकारी या ठिकाणी बोलवू आणि तुम्ही त्यांची इंटरव्ह्यू घ्या. तुम्हाला जर योग्य कॅन्डिडेट वाटले तर तुम्ही त्यांचं सिलेक्शन करा आणि तुम्हालाही एक चांगल्या प्रकारचा कामगार अधिकारी या मेळाव्यातून मिळतील.
म्हणजे नॉर्मली मी सांगत असतो की follow your hobby, follow your passion. जर तुम्ही तुमचं पॅशन किंवा तुमची हॉबी जर तुम्ही तुमच्या कामामध्ये जर तिला जर लिंक केलं आणि जर तुमच्या हॉबीला तुमचं पॅशन आणि तुमचं वर्क बनवलं तर तुम्ही बघा तुम्हाला किती सक्सेस मिळेल तुमच्या आयुष्यामध्ये. तर मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, फक्त मी एवढंच सांगते, चाळीस कंपन्या इथं आलेल्या आहेत. चांगले डायलॉग करा. बऱ्याच वेळा ह्या डायलॉगमध्ये तुम्हाला असं जाणवेल की मला उत्तरं देता आली नाही, तर त्याचं इंट्रोस्पेक्ट करा, मला का उत्तरं देता आली नाही, मी कुठे कमी पडलो, माझ्या बोलण्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत का. काही लोक तुमच्याशी माहिती नाही मला, पण इंग्लिशमध्ये संवाद घालतील, तर इंग्लिशमध्ये बोलता येईल का मला, नाही आलं तर वाईट वाटायचं कारण नाही, परंतु आपल्या आपल्या स्वतःला सांगण्याची गरज आहे का मला उत्तरं बरोबर देता आली नाही, यासाठी मी काय करायला पाहिजे, माझ्या कुठल्या पर्सनॅलिटीवर मी काम करायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पर्सनॅलिटीवर काम करणार नाही.
ये जो कार्यक्रम आयोजित किया गया है, ये ऑर्गेनाइज़र को बहुत बहुत धन्यवाद जिन्होंने एक ये प्लेटफॉर्म बनाया ताकि आपका और एम्प्लॉयर के बीच में एक संबंध स्थापित हो सके। नहीं तो क्या होता है कि लोग पास कर जाते हैं, डिग्री लेते हैं, उन्हें पता नहीं चलता है कि मैं कहाँ अप्लाई करूँ। और कंपनी में एंट्री बहुत ही मुश्किल है। पहले तो एंट्री नहीं मिलती गेट पर, मिली तो किसके पास जाऊँ। तो बहुत से टैलेंटेड स्टूडेंट्स जो पास आउट हैं उनको सही नौकरी नहीं मिलती है। इसके लिए बहुत अच्छा एक प्लेटफॉर्म तैयार किया गया फेस टू फेस इंटरेक्शन के लिए। और मैं बता दूं अपने आ, वैसे तो बहुत सी इंडस्ट्रीज़ हैं यहाँ पर, जिंदल हमारा एक वेबसाइट है, उस वेबसाइट पर आप लोग जाइए, कैरियर्स उसमें जा कर के अपने सीवी को अपलोड कर दीजिए। और हमारे यहाँ लगातार रिक्रूटमेंट होते हैं। और एक बात मैं बता दूं, लोगों में शायद धारणा ये है कि नहीं पता नहीं, हम सबसे पहले लोकल आदमी को प्रेफरेंस देते हैं।
क्योंकि मैं लोकल लोगों में स्किल है वो हमें इजीली अवेलेबल है, मैं बाहर से लोगों को नहीं बुलाता हूँ। लोकल में अगर हमें नहीं मिलता है तभी मैं बाहर जाता हूँ। मेरी कंपनी है सिन्नर में, तो मेरी प्रायोरिटी रहती है सिन्नर वासियों को सबसे पहले प्राथमिकता दी जाए, और मैं निरंतर करता हूँ। ज़रूरत के हिसाब से, स्किल के हिसाब से प्रायोरिटी रहती है और मैं बराबर लेता रहता हूँ लोगों को। आप लोग भी आमंत्रित हैं, जो लोग भी पास करते हैं आप मिल सकते हैं, मेरे नाम लेकर के आ सकते हैं और वेबसाइट पर हमारा ईमेल आईडी है, आप डायरेक्ट भेज सकते हैं। और मेरे ऑफिस से कॉल जाता है और मैं बराबर रिक्रूटमेंट करता हूँ टैलेंटेड लोगों का।
हे टुगेदर आपण एकत्र यायला पाहिजे, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. प्रत्येक कंपनीमध्ये कामगाराची जरूरत आहे, ऑफिसराची जरूरत आहे, लोकांची जरूरत आहे. आज कंपनीला तुमची जरूरत आहे, आम्ही तुमच्याकडे येतो, पण आज ही संधी ओळखून त्यांनी तुम्हाला इथे एकत्रित केलं आणि सगळ्या कंपनीच्या लोकांना इथं बोलवलं आणि त्यांनी एकत्रित आणलं. आपण आज सगळे एकत्र आलो. आपल्या मराठीत एक म्हण आहे, या नभाने या भुईला दान द्यावे, या मातीतून चैतन्य निर्माण व्हावे, अशी संधी अनिल सरवार साहेबांनी आपल्याला दिलंय. त्यांचा आपण मनापासून टाळ्या वाजून त्याचं स्वागत करूया. आता आप-, त्यांनी आपल्याला संधी दिलं, त्या संधीचं सोनं करायचं काम हे आपल्यावर आलं. त्यांनी आपल्याला जबाबदारी पण दिली, हे जबाबदारी निभावण्याचं काम तुम्हाला करायचं. त्यांनी सुरुवातीला जेव्हा मनोगत व्यक्त केलं, ते मनोगत त्यांनी एक खंत व्यक्त केलं की असं त्यांनी म्हणलं की ते आपल्या सिन्नरचे लोक आहेत, सिन्नरचे मुलं आहेत, हे कंपनीमध्ये नीट काम करत नाही. आपण आज इथं या कार्यक्रमाद्वारे इथं बसलेल्या सगळ्या महानुभावांना आणि पर्टिक्युलर अनिल सरवार साहेबांना सांगू इच्छू की सर, आपण ज्या कंपनीत तुम्ही आम्हाला काम द्याल त्या कंपनीत आम्ही व्यवस्थित काम करू आणि सिन्नरचं नाव उंचावून नेऊ, हे आपल्याला करायचं आहे.
काम कसं मिळेल का त्या सुद्धा रिकाम्या घरात महिला मंडळ बसू नये या दृष्टिकोनातून सुद्धा ते उपक्रम कंटिन्युअस राबवतात. त्यांच्या बऱ्याचशा उपक्रमामध्ये आम्ही सर्व सह सहभागी असतो. त्याच्यात मार्गदर्शन म्हणजे फार मोठं राजाभाऊंचं पण आपले माजी आमदारांचं त्यात पूर्णपणे त्यांना सहकार्य असतं आणि मार्गदर्शनही असतं. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला दैवयोगाने कोणत्याही चांगल्या कंपनीत काम मिळालं तर ते तुम्ही तनानी, मनानी आणि धनानी, धन तर कंपनी देईल आपल्याला, परंतु तन आणि मन आणि नाव जे आहे ज्यामुळे आपल्याला काम मिळालेलं आहे त्यांचं कुठेही नाव तुम्ही कमी होऊन देणार नाही याची काळजी घ्या.
माझ्या कंपनीत जवळजवळ नव्वद टक्के कामगार जे आहेत सहकारी माझे, हे सिन महाराष्ट्रातले आणि त्यातले साठ टक्के लोक सिन्नर परिसरातले. बायोटेक्नॉलॉजी आणि या सब्जेक्टमध्ये आम्ही काम करतो, जैविक बायोटेक्नॉलॉजीमध्ये काम करतो.
की एखाद्या कारखानदाराला चांगला माणूस पाहिजे, चांगला कामगार पाहिजे आणि अनेक शिकलेले तरुण मुलं हे नोकरीच्या शोधात आहे, परंतु त्यांचा समन्वय साधण्याचं काम कोणीतरी पुढं आलं पाहिजे, ते व्यासपीठ निर्माण केलं पाहिजे. मला वाटतं ते अनिल भाऊंनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि ही विसंगती आपल्याला कायम दिसते की कारखानदार असतील किंवा कुठल्या ऑफिसमध्ये चांगले स्किल वर्कर पाहिजे, प्रामाणिक माणसं पाहिजे, परंतु त्या माणसांना मिळवायचं कसं, ती माणसं हेरायची कशी, हा फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी आपल्या समोर असतो. आणि म्हणून कारखानदार आणि शिकलेला तरुण असतील, तरुणी असेल, यांचं समन्वय साधण्याचं काम हे अनिल भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय. खास करून अनेक चांगल्या चांगल्या कंपन्यांचे एच आर असतील, मॅनेजर असतील, मालक असतील, आज या ठिकाणी उपस्थित झाले. आणि एक गोष्टीचं आम्हाला समाधान आहे की प्रत्येकाने आपण बोलताना हे सांगितलं की आम्ही स्थानिकांना त्या ठिकाणी प्राधान्य देऊ. मला वाटतं सगळ्यात मोठी शोकांतिका हीच असती की आमच्या सिन्नरमध्ये अनेक मोठे कारखाने दिसतात, हजारो माणसं त्या ठिकाणी काम करतात, परंतु माझ्या सिन्नरमधलाच तरुण हा नोकरीसाठी सिन्नरमध्येच नाही तर बाहेर जिल्ह्यात, बाहेर तालुक्यांमध्ये जाऊन दारोदार त्या ठिकाणी फिरत असतो. आणि म्हणून मला वाटतं आपल्या गावातल्या, आपल्या तालुक्यातल्या, तालुका म्हणजे हा काय आपण असं संकुचितपणाने म्हणत नाही, परंतु माझ्या तालुक्यातला एखादा स्किल वर्कर बाहेर जिल्ह्यात मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन दारोदार फिरतोय आणि युपी बिहारमधून एखादा माणूस त्याच्याही पेक्षा कमी स्किलचा तो मात्र चांगल्या पगारावर या माझ्या सिन्नरमध्ये येऊन नोकरी करतोय, ही विसंगती कुठंतरी कमी झाली पाहिजे.
आज आपण पाहतोय की बेरोजगार तरुण तरुणी यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि ऑटोमायझेशन आणि कॉम्प्युटरायझेशनमुळे कर्मचाऱ्यांची संख्या ज्या उद्योगांना लागते ती कमी होत चाललेली आहे. परंतु प्रामाणिक माणसाचं सर्वत्र स्वागत होतं, सर्वत्र त्याच्यासाठी जागा रिकामी असते. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे अधोरेखित झालेला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपण प्रामाणिकपणे काम करावं ही भावना तर आहेच, परंतु कोणताही राजकीय सामाजिक विचार न करता कामाशी प्रामाणिक राहणं जास्त गरजेचं आहे. आमच्यासारख्या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीकडे दिवसातून येणाऱ्या माणसांमध्ये जास्तीत जास्त माणसं नोकरी घे नोकरी मिळावी यासाठी येतात. आणि आम्ही जर कुठे फोन केला तर मला असं वाटतं की त्या माणसाला नोकरी लागत नाही. याचं कारण असं आहे की जे नोकरी देणार आहेत त्यांना असं वाटतं की हे राजकीय वरदहस्तातून आलेली माणसं आहेत, हे काम करतील का नाही, आणि हे दरवेळेस त्याच्यात राजकारण आणतील. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा उपक्रम जास्त महत्वाचा आहे. याचं कारण असं आहे की राजकीय क्षेत्रापेक्षा सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनिल भाऊ आहेत, त्यांनी हा मेळावा आयोजित केलेला आहे. माझी त्यांना एक विनंती राहणार आहे की दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी एखादा मेळावा आयोजित करण्यापेक्षा काहीतरी एक व्यवस्था निर्माण आपण सर्वांनी मिळून केली पाहिजे. त्यांनी म्हणून नाही, पण आपण सर्वांनी, कारण त्याला आर्थिक तोशीश आहे. एखादं प्लेसमेंट एजन्सी जर चालू केली आणि त्याच्यातून जर योग्य माणसं योग्य ठिकाणी पोहोचवली तर राजकीय वरदहस्त न करता एक व्यवस्था म्हणून, एक सिस्टीम म्हणून ते काम व्हावं, ही मला वाटतं सर्वात महत्त्वाची बाब आहे. आणि त्याच्याशिवाय चांगली माणसं चांगल्या कंपनीपर्यंत पोहोचणार नाहीत. राजकीय वरदहस्त असणं आणि त्याच्यातून कामाला जाणं, त्याच्यातून निर्माण होणारे प्रश्न, यापासून उद्योग क्षेत्रात प्रचंड निराशा, प्रचंड त्रास आणि जो त्रास त्यांना सहन करावा लागतो तो त्रास होऊ नये म्हणून जास्तीत जास्त माणसं बाहेरून आणण्याचा एक हेतू त्यांचा आहे. कंपनी चालवण्यासाठी त्यांचा मूळ उद्देश धर्मदाय काम करण्याचा नाही, मूळ उद्देश ही कंपनी चालवण्याचा आहे. आणि मूळ उद्देश जर आपला कंपनी चालवणं आहे तर चांगल्या माणसांकडून, प्रामाणिक माणसांकडून कंपनी चालवावी ह्यासाठी ते काम करतात. चांगली माणसं जर आपण दिले तर मला असं वाटतं की ते काम ते आपल्याच माणसांना घेतील आणि त्यासाठी एक वेगळी यंत्रणा, एक वेगळी सिस्टीम निर्माण केली पाहिजे. आणि ज्याला सामाजिक जाणीव आहे, सामाजिक जाण आहे, भान आहे, असे अनिल भाऊ आहेत, त्यांनी मला वाटतं पुढाकार घ्यावा. आम्ही पडद्यामागून त्यांना सहकार्य करावं, किंवा आम्ही जर पुढे आलो तर पुन्हा पहिले पाडे पंचावन्न झाल्यासारखं होईल, पुन्हा राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते येतील, पुन्हा कंपन्यांमध्ये लोकांना त्रास होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की एक अराजकीय संस्था ज्यापणे अनिल भाऊ चालवतात.
मी पण तुमच्यासारखाच असा समोर येऊन बसून इंटरव्ह्यू देण्याच्या विचारात राहायचो, इंटरव्ह्यू द्यायचो. म्हणजे आज ह्या मंचावर राठी सर उप उपस्थित आहात, त्यांना माहीत नसेल, पण त्यांच्या कंपनीचा ट्रान्सपोर्टचा धंदा मी करायचो काही वर्ष.
या ठिकाणी मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन साहेब आहेत, त्यांना माहीत नसेल, दोन हजार सात साली त्यांच्याच कंपनीसाठी इंटरव्ह्यूसाठी मी गेलो होतो. प्रत्येकजण इंटरव्ह्यूला जाईल तो पासच होईल याची शक्यता नसते, परंतु आपला प्रयत्न महत्त्वाचा असतो. मी सांगायचा उद्देश एकच आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी पण डिप्लोमा झालो, तुमच्यासारखंच इंटरव्ह्यू फेस करत राहिलो आणि कुठेतरी इंटरव्ह्यू करत करत कुठल्यातरी कंपनीत जॉब करणं हे करत असताना त्यानंतर एक ऑपरेटरपासून एक प्रोडक्शन मॅनेजरपर्यंत काम केलं आणि आज राजाभाऊंच्या मा मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी बसलो. सांगायचा उद्देश एकच आहे, तुमच्या जिद्द असेल, प्रामाणिकपणा असेल तर तुमचं यश तुम्हाला रोखू शकत नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. तुम्ही बऱ्याच जणांनी पिक्चर बघितला असेल थ्री इडियट, त्यामध्ये आमिर खान म्हणतो all is well, all is well. प्रत्येक मुलगा जो कोणी I T आयवाला असेल, जो कोणी इंजिनियर असेल, जो डिप्लोमा असेल, त्यांनी फक्त लक्षात ठेवा, इंजिनियरवाले म्हणायचं की मी इंजिनियर आहे, मी डिप्लोमा धारक आहे, मी चांगला रोजगार होऊ शकतो, मी चांगला कामगार होऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमचं यश तुमच्या जवळ येईल, एवढं मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो. कारण की ज्यावेळेस मी तुम्हाला एक छोटासा अनुभव सांगतो, एकोणीसशे सत्त्याण्णव साली डिप्लोमा झालो आणि आम्ही कुठेतरी पूर्व भागामध्ये फिरायला गेलो होतो मित्रपरिवारासोबत आणि गाडी खराब झाली आणि गाडी खराब झाली म्हणून गाडी चेक करायला सुरुवात केली. तर एक मित्र म्हणाला, यार तू इंजिनियर झाला तर गाडी चेक करायला सुरुवात कर काय, पण काहीच कळत नव्हतं, पण एकच कळत होतो की मी इंजिनियर झालो. म्हणून गाडीच्या खाली त्या ड्रेसमध्ये गेलो आणि बघत बसलो, कळालं काहीच नाही, पण एकच होतं की आपण इंजिनियर आहोत. आणि हे कळत असताना तुमचा प्रामाणिकपणा, तुमची इच्छाशक्ती तुम्हाला मोठं करू शकता, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. कारण की मी डिप्लोमा केल्यानंतर I T I diploma केल्यानंतर एक ऑपरेटरपासून नंतर इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना माझी छोटीशी कंपनी आहे, हे करत असताना मी रोजगार देऊ शकलो हे मला खूप आनंद वाटतो आणि तुम्ही पण देऊ शकाल, कारण अनिभाऊच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वात महत्त्वाचं, प्रत्येकाने जे सांगितलं, भाऊंच्या माध्यमातून सांगितलं आहे, टाकसरांनी सांगितलं आहे की तुमचा प्रामाणिकपणा तुम्हाला मोठा करू शकतो. कारण आज मार्केटमध्ये एवढी चर्चा चालू आहे की बेरोजगारी खूप आहे, बेरोजगारी खूप आहे, पण या स्टेजवरच्या सर्व व्यक्तींना माहीत आहे की बेरोजगारी खूप आहे, परंतु चांगला रोजगार भेटत नाही, चांगला कामगार भेटत नाही, हे सगळी सर्वांना माहीत आहे. कारण आज कंडिशन अशी आहे की कमी कंपनीत गेल्या प्रत्येकाला वाटतं की मला नोकरी भेटली पाहिजे, परंतु प्रत्येक मालकाला असं वाटतं की चांगला कामगार भेटला पाहिजे, ती या ठिकाणी कमीपणा आहे. त्यामुळे आपण चांगला चांगला कामगार घडावा, चांगलं पुढं नेतृत्व घेऊन यावं. कारण की आज तुम्ही कामगार आहात, कधीतरी तुम्ही कामगारांना नोकरी देणार आहात, कधी तुमच्यासोबत कुठेतरी कामगार येणार आहे, तुम्ही एक मालक होणार आहे. ही जबाबदारी राखून पुढे यावा. या आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. इंटरव्ह्यू फेस करा, काही जण पास होईल, काही जण नापास होईल, परंतु नापास का झालं याचा विचार, आत्मपरीक्षण करा आणि पुढच्या इंटरव्ह्यूला पुन्हा जा, असं या निमित्तानं मी सांगतो.
वरील उपस्थित मान्यवर आणि मुलाखतीसाठी आलेले सर्व मित्रपरिवार, आज ह्या उपक्रमासाठी आपण उपस्थित झालात त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत आणि सर्व मान्यवरांनी आपला बहुमूल्य वेळ दिला, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.